पतीच्या निधनाने मी रस्त्यावर आले. बस स्टॉपच्या बाकड्यावरचे दिवस काढू लागले. बस स्टॉपच्या बाकड्यावर माझे दिवस सुरू झाले होते. प्रत्येक ये-जा करणाऱ्या चेहऱ्यात मी हरवलेल्या आयुष्याचा अर्थ शोधत असे. मनात फक्त एकच प्रश्न होता, आता पुढे काय? एका संध्याकाळी पावसाने अचानक थैमान घातले. मी थंडीने कुडकुडत असताना एक सावली माझ्या शेजारी थांबली. "तुम्ही ठीक आहात का?" एका शांत पण गंभीर आवाजाने मला भानावर आणले. तो अथर्व होता. त्याचे डोळे सहानुभूतीने भरलेले होते, पण त्यात एक अनामिक गूढ दडलेले होते असे मला नंतर जाणवले. त्याने मला त्याच्या घरी नेण्याची तयारी दर्शविली. सुरुवातीला संकोच वाटला, पण त्याच्या बोलण्यातील एक वेगळेच आकर्षण मला त्याच्यासोबत जाण्यास भाग पाडले. अथर्वचे घर साधे होते, पण त्या रात्री ते मला एखाद्या किल्ल्यासारखे सुरक्षित वाटले. त्या रात्री मुसळधार पाऊस सुरू होता. विजेच्या कडकडाटाने वातावरण अधिकच भयावह झाले होते. अथर्वने मला जवळ बोलावले. आम्ही एकाच पांघरुणाखाली बसलो. बाहेरच्या वादळात आमची मने एकमेकांच्या जवळ येत होती. तो क्षण, जिथे एकाकीपणाची जागा एका अनोख्या सहवासाने घेतली, माझ्या आयुष्यात एक नवीन पालवी घेऊन आला. अथर्वने माझ्या मनात प्रेमाची एक सुरेख ज्योत प्रज्वलित केली असे मला वाटले. पण त्या रात्रीच्या शांततेत एक अव्यक्त सत्य दडलेले होते, ज्याची मला कल्पना नव्हती. अथर्वच्या डोळ्यांतील ती गूढता मला अजूनही आठवते. ती प्रेम होते की आणखी काही? हा प्रश्न मनात रुंजी घालत राहिला. आमचे दिवस अथर्वसोबत आनंदात जात होते. त्याच्या सहवासात मी माझ्या पतीच्या जाण्याचे दुःख विसरू लागले होते. त्याच्यासोबत फिरताना, बोलताना मला खूप सुरक्षित वाटे. पण ही शांतता जास्त काळ टिकणारी नव्हती. एक दिवस अथर्वच्या फोनवर एक अनोळखी नंबरवरून मेसेज आला. तो मेसेज अथर्वने माझ्यापासून लपवण्याचा प्रयत्न केला, पण माझी नजर त्यावर पडली. त्यात काहीतरी अस्पष्ट धमकी होती आणि एका ठिकाणाचा उल्लेख होता. मी अथर्वला त्याबद्दल विचारले, पण त्याने ते हसण्यावारी नेले आणि सांगितले की काही महत्वाचे नाही. तरीही माझ्या मनात शंकेची पाल चुकचुकली. त्याच्या चेहऱ्यावर क्षणभर दिसलेली ती भीती मी पाहिली होती. काही दिवसांनी अथर्व अचानक खूप गप्प झाला. तो पूर्वीसारखा हसत खेळत नव्हता.
त्याच्या डोळ्यात एक प्रकारची भीती दिसत होती. रात्री तो झोपेत बरळत असे, काहीतरी अनामिक भीती त्याला सतावत असल्याचे स्पष्ट जाणवत होते. मी त्याला विचारल्यावर तो काहीच बोलत नसे, फक्त माझे हात घट्ट धरून ठेवत असे. मला कळेना काय झाले आहे. एक दिवस तो रात्री उशिरापर्यंत घरी आला नाही. मी चिंतेने व्याकुळ झाले. सकाळी तो घरी परतला, पण त्याच्या चेहऱ्यावर जखमा होत्या आणि त्याचे कपडे फाटलेले होते. त्याने सांगितले की त्याचा अपघात झाला, पण मला त्याच्या बोलण्यात सत्यता वाटली नाही. त्याच्या डोळ्यांतील सत्य वेगळेच काहीतरी सांगत होते. एक दिवस मी अथर्वच्या कपड्यांमध्ये काहीतरी शोधत होते, तेव्हा मला त्याच्या खिशात एक जुना, जुनाट फोटो सापडला. तो फोटो पाहून माझ्या पायाखालची जमीनच सरकली. तो फोटो माझ्या पतीचा होता आणि त्यात अथर्व माझ्या पतीसोबत उभा होता आणि दोघांच्या मागे एक अनोळखी माणूस होता, जो मला मेसेजमधील धमकी देणाऱ्या व्यक्तीसारखा वाटला. माझ्या डोक्यात विचारांचे काहूर उठले. अथर्व माझ्या पतीला कसा ओळखत होता? आणि हे सर्व काय चालले होते? हे अचानक भेटणे, ही मदत, हे सर्व एक पूर्वनियोजित कट होता का? मला विश्वास बसेना. मी अथर्वला फोटो दाखवला आणि जाब विचारला. अथर्वने शांतपणे फोटो पाहिला आणि त्याच्या डोळ्यात पाणी आले. त्याने सांगितले की तो माझ्या पतीचा जवळचा मित्र होता. माझा पती एका मोठ्या गुन्हेगारी टोळीच्या विरोधात पुरावे गोळा करत होता आणि अथर्व त्याला मदत करत होता. त्याच टोळीने माझ्या पतीला मारले होते आणि आता ते अथर्वच्या मागे लागले होते. अथर्वने मला वाचवण्यासाठी आणि माझ्या पतीच्या मृत्यूचा सूड घेण्यासाठी हे सर्व केले होते. त्याने मला सुरक्षित ठेवण्यासाठीच मला घरी आणले होते, कारण त्याला वाटले होते की मी सुद्धा त्यांच्या निशाण्यावर असेन. माझ्या पतीच्या शेवटच्या शब्दांमध्ये "अथर्व, सांभाळ तिला" असे काहीतरी होते, जे आता अथर्वच्या डोळ्यात स्पष्ट दिसत होते. हे सत्य ऐकून मी पूर्णपणे हादरले. मी एकाच वेळी दुःखी, संतापलेली आणि गोंधळलेली होते. पण अथर्वने मला धीर दिला. त्याने सांगितले की आता वेळ आली आहे त्या गुन्हेगारी टोळीला पकडण्याची. आम्ही एकत्र काम करण्याचा निर्णय घेतला. अथर्वकडे माझ्या पतीने जमा केलेले काही महत्त्वाचे पुरावे होते. आम्ही ते पुरावे पोलिसांना दिले आणि अथर्वने पोलिसांना सर्व माहिती दिली. पोलिसांनी अथर्वच्या मदतीने त्या टोळीला पकडले.
या संपूर्ण प्रवासात मी अथर्वच्या बाजूने खंबीरपणे उभी राहिले. हे सर्व संपल्यावर अथर्व आणि मी एकमेकांच्या जवळ आलो होतो. आमच्या नात्याची सुरुवात जरी एका दुःखद घटनेने झाली असली तरी आम्ही एकमेकांना आधार दिला आणि त्यातूनच एक अटूट बंध निर्माण झाला. अथर्वने माझ्या आयुष्यात केवळ प्रेमच नाही, तर न्याय आणि शांतता देखील आणली. आज मी अथर्वसोबत एका नवीन आयुष्याची सुरुवात करत आहे. आमची कथा ही केवळ प्रेमाची नाही, तर धैर्याची, त्यागाची आणि विश्वासाची आहे. जीवनातील अंधाया वाटेवर चालताना मला अथर्वसारखा एक प्रकाश मिळाला, ज्याने माझे आयुष्य कायमचे बदलून टाकले. माझ्या मनात आता फक्त एकच भावना आहे, कृतज्ञता. आणि यापुढे हे आयुष्य आम्ही दोघे एकत्र जगणार आहोत, प्रत्येक अडचणीवर मात करत, प्रत्येक क्षणाचा आनंद लुटत. ही कथा तुम्हाला कशी वाटली?